Woman, we love the girl in you. Hey, woman, we love the girl in you.
Maharashtra न्यूजमध्ये आज महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एक कर्तृत्वान महिलांकडे आलेलो आहोत की त्या मानिनी फाउंडेशनच्या संस्थेच्या अध्यक्ष आणि संस्थापकही आहेत. त्यांनी मानिनी फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे. त्या भारतीताई चव्हाण आज या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला तुम्हाला असं विचारायचं की आपण ह्या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या विविध क्षेत्रामध्ये आपण कार्यरत आहात, पण हे कार्य करत असताना आपण सुरुवातीला आपलं बालपण आणि एक शैक्षणिक जीवन यावर थोडासा प्रकाश झोत टाकूया, तर आम्हाला ते थोडं ऐकून घ्यायला आवडेल की आपलं बालपण आणि शैक्षणिक जीवन.
माझं गाव म्हटलं तर पिंपरी चिंचवड, चिंचवड प्रामुख्याने. परंतु चिंचवड जरी गाव असलं तरी माझे वडील हे बजाज टेम्पोमध्ये नोकरीला होते. त्यामुळे संत तुकाराम नगरमध्ये जी वसाहत वेगवेगळ्या कंपन्यांची स्थापित झाली होती तिथे आम्ही राहायला होतो आणि त्यामुळे बालपण हे सर्व संत तुकाराम नगर परिसरामध्ये गेलं, जिथे वेगवेगळ्या कंपन्यांच्या वसाहती, वेगवेगळे कुटुंब, वेगवेगळ्या राज्यातून आलेली कुटुंब, असे सगळे एकत्र, वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं सगळे एकत्र नांदत असत. त्यामुळे पहिल्यापासून गाव म्हणून जो एक विशिष्ट ठसा असतो तो माझ्यावर नाही पडला, कारण आम्ही त्या वसाहतीमध्ये राहत होतो. तिथे वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं असल्यामुळे वेगवेगळ्या भाषांचा संबंध आला. वेगवेगळ्या जाती धर्मांची लोकं अगदी एकत्र गुण्यागोविंदाने राहत असल्यामुळे आम्हाला जाती धर्माबद्दल जातीभेद असतो असं कधी वाटलंच नाही आणि त्यामुळे जातीचा भेद ह्या विषयाची कधी ओळखच झाली नाही. समानता जी आहे सर्व जाती धर्मांची, हे बीज तिथे रुजलं गेलं. वेगवेगळे प्रांतिक, वेगवेगळ्या भाषिक सर्व तिथे रहिवासी असल्यामुळे भाषा पण समृद्ध होत गेली. मराठीबरोबर हिंदी, इंग्रजी अशा सगळ्या भाषेचा पण जवळून संबंध आला. आणि शैक्षणिक शिक्षण माझं HA हायस्कूलमध्ये झालं, हिंदुस्थान अँटीबायोटिक्स. पिंपरी चिंचवड शहरामध्ये HA school ही त्यावेळेस सर्वात टॉपची शाळा मानली जायची आणि तेव्हा त्याची गुणवत्ता पण तशी होती.
बरोबर.
खूप चांगले स्टाफ होता, खूप चांगले शिक्षक वर्ग होते आणि HAचीच गुणवत्ता ही फार पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक वेगळी ओळख होती. अशा ठिकाणी माझं शालेय शिक्षण झालं. जी HAची वसाहत आपल्याला माहिती आहे की पूर्ण ग्राउंड्स सुसज्ज, इंडोर गेम्स, आउटडोअर गेम्स, दवाखाना, क्लब, अशा प्रकारचं ते सर्व HAची जी रचना होती, ह्या रचनेमध्ये मी वाढले, मी मोठी झाले आणि त्यामुळे वेगवेगळे लोक तिथे आम्ही बघायचो, जे बॅडमिंटन खेळायचे, इंडोर गेम्स खेळायचे, क्लबमध्ये आम्ही जायचो. हे सगळ्याचा थोडा परिणाम त्या काळामध्ये, त्या लहान वयामध्ये पण होऊन मी खेळाकडे आकृष्ट झाले. आणि मला वाटतं मी 6वी 7वीत असताना मी कबड्डी, खो खो, ॲथलीट अशा खेळांमध्ये मी प्रामुख्याने सहभागी होत गेले. बालपणाचं म्हटलं तर माझे आईवडील सुशिक्षित होते, सुशिक्षित, अतिशय सुशिक्षित होते. त्यावेळेसचं शिक्षण त्यांचं खूप चांगलं होतं आणि त्या तशा वातावरणात आईवडिलांनी मला मुलगी म्हणून कधी वाढवलंच नाही. घरामध्ये मी मोठी होते पण मुलगी म्हणून कधी न वाढवल्यामुळे मला त्यांनी स्पोर्ट्समध्ये पण तेवढाच पाठिंबा दिला. जेव्हा मी खेळामध्ये भाग घ्यायला लागली आणि खेळामध्ये स्त्री पुरुष असं काही भेदभाव नसतो, सर्व खेळाडू एकत्र खेळत असतात, खेळाडू हे एकच जात असते, मुलगा मुलगी असा काही फरक नसतो. त्यामुळे माझ्यावर पण तो पगडा बसला की मी मुलगी आहे असं म्हणून वेगळं वागणूक मला घरातही मिळाली नाही आणि मैदानावरही मिळाली नाही. त्यामुळे मुलं मुलीमध्ये समानता असावी आणि असली पाहिजे ही मी स्वतः अनुभवली. त्यामुळे माझी मानसिकता, माझी जडणघडण तशी होत गेली की मी मुलगी म्हणून स्वतःला कधी वेगळं समजलं नाही आणि त्याप्रमाणे मुलांच्या पद्धतीने त्यांच्या त्या गुणवत्तेने काम करण्याची, त्या गुणवत्तेने शिक्षण घेण्याची, त्या गुणवत्तेने क्रीडा क्षेत्रामध्ये सहभागी होण्याची मानसिकता तयार झाली. आणि आजही मी हा भेदभाव मानत नाही की मुलगा मुलगी वेगळं. मला असं वाटतं सगळ्यांनी क्वालिटी, गुणवत्ता मोजली पाहिजे.
याबरोबरच आपण थोडं या वेगळ्या विषयाकडे वळणार आहोत की आपण शैक्षणिक जीवनाबरोबरच ते संपल्यानंतर का होईना तुम्हाला विविध घटकांना बरोबर घेऊन तुम्हाला ह्या मानिनी फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही त्याकडे वळलात आणि ते वळत असताना तुम्ही विविध घटक त्यामध्ये विविध कार्यक्षेत्र तुम्ही ते निवडलं, तर त्या माध्यमातून आपण कोणत्या पद्धतीने आणि कसं कार्य करता ते ऐकून घ्यायचं आहे आम्हाला.
मी आपल्या प्रश्नाकडे ओघाने येते की एका महत्त्वाच्या मुद्द्यावर मी बोलत होते की गुणवत्ता आधारे महिलांनी पुढे गेलं पाहिजे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा समाजामध्ये आज आहे की मी स्वतः महिला असून आणि महिला आरक्षणसुद्धा नंतर झालं, पण मी सतत सर्वांना सांगते राजकारणात काम करताना सुद्धा की मी आरक्षणाच्या आधीची कार्यकर्ती आहे.
बरोबर.
आरक्षण ह्या विषयाचा मी विचारच करत नाही, किंबहुना महिलांनी करूही नाही. आपल्या गुणवत्तेच्या आधारावर आपण आपली कार्यक्षमता सिद्ध करावी असा माझा आग्रह असतो. मी स्वतःसुद्धा तसंच करते. आरक्षणामध्ये मला काही मिळावं अशी अपेक्षा कधी ठेवत नाही. आणि समाजाने माझी अतिशय एक महत्त्वाचं म्हणणं मला असं मांडायचं आहे की समाजाने देखील महिलांमधली गुणवत्ता मोजली पाहिजे.
बरोबर.
त्या महिलेचं मूल्यमापन ही ती महिला म्हणून न करता, महिला आरक्षण म्हणून न करता त्या महिलेच्या गुणवत्तेमध्ये महिलेचं मूल्यमापन करायला पाहिजे. हे ज्या वेळेस समाज करेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण होईल. आपण म्हणाल मग आज होत नाही का? माझं मत अगदी स्पष्ट तुम्हाला ऐकायचं असेल तर मी नक्कीच म्हणेल की आज महिला सक्षमीकरण जे अपेक्षित आहे हे होत नाही.
बरोबर आहे.
त्याची दोन कारणं. एक कारण, महिलांची गुणवत्तेचं मूल्यमापन आता होतं आहे परंतु त्याचं प्रमाण कमी आहे. काही घटक, काही समाज, काही अंशी महिलांचं मूल्यमापन करायला लागलंय परंतु त्याचं प्रमाण कमी आहे, ते वाढलं पाहिजे.
बरोबर.
हे एक घडलं पाहिजे. दुसरं, महिला आरक्षणाचा जो हेतू होता की महिला आरक्षणामध्ये महिला प्रतिनिधित्व, राष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, राज्याचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, पंचायतींचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, ग्रामपंचायतचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे, नगरपालिकेचं प्रतिनिधित्व करायला पाहिजे. ही भूमिका जी महिला आरक्षणाची होती, महिलांना प्राधान्य देण्याची, महिलांना समाजामध्ये पुढे आणण्याची, महिलांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याची, राजकीय घटनात्मक सर्व अर्थाने आज ते होतंय असं चित्र नाही.
अच्छा.
महिला आरक्षण आहे, महिला आरक्षणामध्ये 33% महिला प्रतिनिधी निवडून येतात, त्या पदांवर बसतात, परंतु यातल्या किती स्वतंत्र निर्णय क्षमतेच्या आहेत हे तपासणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
कोणाची तरी बायको, कोणाची तरी आई, कोणाची तरी मुलगी म्हणून त्या जागांवर क्लेम करणं ही महिला आरक्षणाची सर्वात तोट्याची बाजू आहे. या सक्षमीकरणासाठी स्वतंत्र निर्णय क्षमता असलेल्या महिला प्रतिनिधी म्हणून समाजामध्ये, राजकारणामध्ये, प्रक्रियेमध्ये आल्या तर महिला आरक्षणाचा हेतू साध्य होईल आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये महिलांचा सहभाग होईल असं मला वाटतं.
बरोबर आहे.
तर आता आपण पुन्हा मूळ विषयाकडे येऊया, ज्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचा संदेश आणि सर्व घटकांना घेऊन ह्या संदेश देण्यामागचा उद्देशच माझा असा आहे की तुम्ही मानिनी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला थोडं सांगा.
आपण विचारलं की सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं कसं जमलं. मला आठवतं आहे, मी जेव्हापासनं क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये कबड्डी खेळाडू म्हणून मी खेळायला लागले. मला वाटतं मी आठवीमध्ये असेल तेव्हा, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, FY, SY, TY ह्या सर्व शालेय आणि महाविद्यालयीन काळामध्ये मी कबड्डीची कर्णधार राहिले.
अच्छा, वा,
आणि कर्णधार राहिले म्हणजे त्यात माझं खेळाडू म्हणून माझी जी क्वालिटी असेल ती तो भाग असेल, परंतु फक्त ती एकच क्वालिटी नसते कर्णधार होण्यासाठी. आपल्याला माहीत आहे की खेळ हा एक भाग असतो, पण कर्णधार म्हणून निवडताना तुमची सांघिक वृत्ती, टीम स्पिरिट कसं आहे हे ठरवूनच एखाद्याला कर्णधार केलं जातं. ही टीम स्पिरिट माझ्यामध्ये होतं असं माझं त्यावेळच्या शिक्षकांनी अनुभवलं असेल. माझ्यामध्ये कुठेतरी ते टीम स्पिरिट त्यांना दिसलं असेल, ती सांघिक वृत्ती माझ्यामध्ये दिसली असेल आणि म्हणून त्यांनी मला कर्णधार केलं असावं.
बरोबर बरोबर, नक्की.
पण एकदा मी जी कर्णधार झाली ती माझं पूर्ण महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होईपर्यंत कर्णधार मीच राहिले.
अच्छा, अभिनंदन.
त्याच काळामध्ये मला पुणे युनिव्हर्सिटीचं 5 वर्ष लागोपाठ उत्कृष्ट खेळाडूची चॅम्पियनशिप मिळाली मला, उत्कृष्ट खेळाडू. आणि माझी खेळामधली जी एक स्टाईल असते ती खूप आक्रमक होती.
अच्छा
I was not at all defensive, I was offensive. आणि तो आक्रमकता जी होती खेळामध्ये त्यामुळे मी खूप एक पॉप्युलर खेळाडू होते. आणि मला असं वाटतं ती जी खेळामधली आक्रमकता जी आहे ती नंतर माझ्या आयुष्यामध्ये पण रिफ्लेक्ट झाली.
अच्छा, वा,
माझी काम करण्याची पद्धत ही आत्ता पण आक्रमकच आहे. आक्रमक म्हणजे अक्रस्थळेपणा नव्हे, आक्रमक म्हणजे एकदम कुठलंही काम हातात जर घेतलं तर तिथे मला यशच पाहिजे असतं. की कुठलंही काम आपण हातात घेतलेलं आपण तडीस नेण्याचा जो स्वभाव आहे आणि कुठल्याही गोष्टीला न घाबरता, आपण महिला आहे हा न्यूनगंडच मुळात माझ्यामध्ये नाही आहे.
बरोबर.
हा न्यूनगंड माझ्यामध्ये नसल्यामुळे माझी काम करण्याची पद्धत जी आहे ही महिलांसारखी नाही आहे. मला बरेच जण विचारतात, मी व्यवसायामध्ये आहे, समाजकारण करते, राजकारण करते, व्यवसाय करते, राज्यात फिरते, राज्याच्या बाहेर फिरते, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रवास करत असते. त्यावेळेस मला अनेक जण विचारतात, तुम्ही हे सगळं एकटं कसं करता?
अनेक जण हा प्रश्न मला विचारतात.
बरोबर.
मी त्याला खूप सिंपल उत्तर आहे माझ्याकडे. माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस मी माझ्या घराची चौकट सोडून बाहेर पाय ठेवते त्यावेळेस मी महिला आहे हे मी विसरते आणि पुरुष म्हणून घराच्या बाहेर पडते.
महिला दिनाच्या निमित्ताने आता मानिनी फाउंडेशन्स आणि असणारं आपलं कर्तृत्वान कार्य याबद्दल महिला दिनाच्या निमित्ताने आपण हे जे युवती आहेत, हे जे आता नवीन पिढी राजकारणाकडे वळती आहे, या निमित्ताने मानिनी फाउंडेशन्स आणि आपल्या वतीने काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की महिलांच्या दृष्टीने आजची परिस्थिती खूपच बदललेली आहे, खूपच समाधानकारक आहे, खूप पोटेन्शियल आहे महिलांना. जे मी काम करायला सुरुवात केली 30 वर्षापूर्वी तेव्हा नव्हतं. आमची जागा महिला कार्यकर्त्यांची कुठेतरी 200-500 खुर्च्या टाकलेल्या असल्या की त्याच्या कुठला तरी एक कोपरा महिलांसाठी असायचा. आजचं चित्र बदललंय. आज पहिली लाईन महिलांसाठी असते.
बरोबर आहे.
50% खुर्च्या किंबहुना जास्त 60-70% खुर्च्या महिलांनी भरलेल्या असतात. इतकं बरं वाटतं हे चित्र बघताना की समाजाने मान्यता दिली आहे. कुठल्या का अर्थाने देऊ द्या, गर्दी करायला देऊ द्या, दाखवायला देऊ द्या, आमच्या मागे ही महिलांची शक्ती आहे म्हणायला देऊ द्या, मी म्हणते कुठल्याही अर्थाने देऊ द्या. आज महिलांना सन्मान दिलाय, त्यांना बसायला खुर्च्या दिल्यात, त्यांना 50% खुर्च्यांवर बसायला मिळतंय, ही समाधानाची बाब आहे माझ्या दृष्टीने. जे आम्ही काम केलं ती फार प्रतिकूल परिस्थिती होती. आज महिलांना पुढाकार दिला जातोय, त्यांना पुढे घेतलं जातंय. आरक्षणाच्या माध्यमातून आज 33% लोकप्रतिनिधी महिला आपल्याला पाहिजेत म्हणून सुद्धा महिलांना पुढे घेतलं जातंय. हे खूप चांगलं पोटेन्शियल आहे. आणि आज मी बघते की अतिशय तरुण मुली, अतिशय हुशार मुली, अतिशय सुशिक्षित मुली राजकारणाकडे येतात. ही खूप समाधानाची बाब आहे. आज आपण बघतो की राज्यामध्ये आणि राष्ट्रामध्ये आमदार खासदार म्हणून काम करणाऱ्या अतिशय कमी वयाच्या मुली लोकप्रतिनिधी आहेत आणि अतिशय सक्षमतेने काम करतात, कारण त्या सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत.
बरोबर.
हा सुशिक्षितपणाचा आणि सुसंस्कृतपणाचा राजकारणावर निश्चितच परिणाम होतो आहे. फक्त हे जे प्रमाण आहे हे वाढलं पाहिजे. आणि प्रामुख्याने सांगायचं म्हणजे हे महिलांचं प्रतिनिधित्व घराणेशाहीच्या बाहेर जाऊन डेव्हलप झालं पाहिजे.
बरोबर.
सामान्य महिला पुढे आल्या पाहिजेत, त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या शिक्षणानुसार, त्यांच्या विचारानुसार, त्यांच्या कार्यप्रणालीनुसार, त्यांच्या कार्यपद्धतीनुसार महिला नेतृत्व तयार झालं पाहिजे. आणि एक महिला नेतृत्व जर असं सुशिक्षित सुसंस्कृत जर तयार झालं तर ती अनेक महिलांना पुढे घेऊन काम करते.
बरोबर.
हा फायदा असतो, हा इनडायरेक्ट फायदा असतो, कारण तिच्यामध्ये ती संकुचित वृत्ती नसते, घराणेशाही नसते, ती पुरुषी संस्कारांमध्ये अडकलेली नसते, तिचे स्वतंत्र विचारप्रणाली असते आणि ती स्वतंत्र विचारप्रणालीने काम करणारी महिला आपल्यासारखंच असंख्य महिला नेतृत्व तयार करण्याच्या प्रयत्न करत असते. माझा देखील तोच प्रयत्न असतो. मी पण माझ्याबरोबर काम करताना ती महिला सुशिक्षित असो की अशिक्षित असो, पण तिने समाजकार्यमध्ये यावं, समाजकार्य करावं आणि आपल्या वर्तुळाच्या बाहेर जाऊन दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं असा माझा प्रयत्न असतो. मी खूप सोप्या भाषेमध्ये महिलांना सांगते की समाजकार्य म्हणजे काय. स्वतःला एक मिनिट विसरा, दुसऱ्याचा विचार करा आणि काहीतरी कार्य करा, ते समाजकार्य. Simple definition. स्वतःच्या बाहेर विश्व बघा आणि काम करा. एका महिलेनी रोज एकच करा, रोज एका महिलेनी एका महिलेला मदत करा, ते समाजकार्य. मला खूप महिला भेटतात, आम्हाला समाजकार्य करायचं पण ते कसं करायचं आम्हाला समजत नाही. म्हणजे एक न्यूनगंड आहे महिलांमध्ये की समाजकार्य म्हणजे खूप काहीतरी अवघड काम आहे व असं नाही आहे. त्यांना मी जेव्हा सांगते, परवा माझं एका गावामध्ये एक कार्यक्रम होता जिथे ते गाव आम्ही दत्तक घेतलेलं आहे. 500-700 महिला होत्या ग्रामीण भागातल्या, काष्टा साडी घातलेल्या, डोक्यावर पदर घेतलेल्या, अशिक्षित, जास्तीत जास्त महिला 12वी शिकलेली, 50% महिला तर अशिक्षित, अशा ठिकाणी. आणि जेव्हा मी त्यांना हे सांगितलं, समाजकार्य तुम्हाला करायचं आहे, कसं करायचं आहे, एका महिलेने एका महिलेसाठी काम करा, एका महिलेने एका महिलेला मदत करा, एवढं केलं तरी तुम्ही समाजकार्य करू शकता. त्या अगोबाई अगोबाई करून त्यांना इतका आनंद झाला माझ्या उत्तराचा की मला असं वाटलं की किती सोप्या भाषेत मी त्यांना समजून सांगितलं. आणि त्या महिला म्हणाल्या की नाही, आता आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचंय, आता तुम्ही आमच्या गावामध्ये हे करा. आता आम्ही ज्या महिला अशिक्षित आहेत त्या मला अगदी यादी वाचून दाखवायला लागल्या की आमच्या गावात हे करा, आमच्या गावात ते करा. मी त्यांना एक प्रश्न विचारला, मी तुमच्या गावात हे काम नक्की करेल, पण तुम्ही माझ्याबरोबर असाल ना काम करताना की बघायला असाल? म्हणाले नाही, आम्ही तुमच्या बरोबरीने काम करण्यात असू. मला इतका आनंद वाटला साहेब की एका गावामध्ये माझ्या एका तासाच्या 2 तासाच्या उपस्थितीमध्ये मी त्या 100-500 महिलांना समाजकार्याला प्रवृत्त करू शकले, त्यांची मानसिकता तयार केली, ह्याचा आनंद मला वाटला. आणि राजकारण वगैरे जाऊ दे बाजूला, मी तर म्हणते मी राजकारणी नाहीच, मी तुम्हाला कबूल केलं, सगळ्यांना मी कबूल करते, मला जेवढे लोक ओळखतात ते सगळे मला राजकारणी म्हणून कुणी ओळखतच नाही. पण हे सामाजिक प्रेरणा महिलांना देणं, त्यांना सामाजिक कार्याच्या प्रवाहामध्ये आणणं, हे करणं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, महिलांचं कार्यकर्त्यांचं काम आहे असं मला वाटतं. ह्या महिला दिनाच्या निमित्तानं मी महिलांना इतकंच सांगेल की आपल्यासाठी आकाश पूर्ण मोकळं आहे, शिक्षणाचा काहीही भाग नाही, आर्थिक काहीही संबंध नाही. ज्यांच्याकडे पैसा नाही, ज्यांच्याकडे शिक्षण नाही, ज्यांच्याकडे पाठबळ नाही, ज्यांच्याकडे पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, अशा कुठल्याही कुठल्याही महिला समाजकार्य करू शकतात. फक्त मानसिकता असायला पाहिजे, मेहनत घेण्याची तयारी असली पाहिजे, स्वतःच्या बाहेर जगण्याची तयारी असली पाहिजे आणि आपण कुठेही कमी नाही हा न्यूनगंड आपल्यामध्ये जो असतो, हा न्यूनगंड बाजूला काम करून समाजामध्ये काम करण्याची ज्या महिलेची तयारी असेल त्या महिलेला पूर्ण आकाश, स्काय is the limit.
काय दिलं भेट.
आणि माझ्याबरोबर असणाऱ्या तरी सगळ्या महिला तुम्हाला हेच सांगतील की मी हेच बोलत असते सतत. आणि आज मला अभिमान वाटतो सांगायला की आज माझं कार्यक्षेत्र फक्त पिंपरी चिंचवड नाही राहिले. त्याच्यामुळे आज मला वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या शहरातून महिला मला बोलवतात, ताई आमच्याकडे या, आमच्याकडे हे काम करा. आणि त्या महिला स्वखुशीने स्वतःचं तन मन कधी किंबहुना धनाने सुद्धा माझ्याबरोबर येऊन जॉईन होतात, काम करतात.
बरोबर.
आज आम्ही नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, मावळ, कल्याण, मुंबई, सातारा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन महिलांसाठी काम करतो. पूर्वी आमचं कार्यक्षेत्र थोडंसं मर्यादित होतं, विषयही मर्यादित होते. आम्ही आधी कौटुंबिक अत्याचारावर भरपूर काम आधी करत होतो, आजही करतो. कौटुंबिक अत्याचार, महिलांचं आरोग्य, महिलांचं शिक्षण आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट, स्वयंरोजगार हे विषयावर आम्ही पूर्वीपासून काम करतो. परंतु आता माझं विचार मी थोडेसे माझं एक थोडं स्पेशलायझेशन म्हणा, एक फोकस म्हणा, मी आर्थिक सक्षमतेवर करते आहे. माझं असं मत आहे की महिला सक्षमीकरण खऱ्या अर्थाने तेव्हाच होईल जेव्हा आमच्या महिला आर्थिक सक्षम होतील. एक कामवाली बाई बघा, 2000 रुपये जरी कमवली तरी तिच्यातला एक आत्मविश्वास अभ्यासा, एक बॉडी लँग्वेज अभ्यासा, एक निर्णय क्षमता अभ्यासा. एक जर महिला आमची आत्मविश्वास निर्माण झालेली महिला, निर्णय क्षमतेमध्ये पुढे आलेली महिला जर बघितली तर तिच्या मागे आमचे कुटुंब सक्षम होत जातं.
करेक्ट.
एक महिला सक्षम झाली, एक कुटुंब सक्षम होतं. आणि ही महिला 2000 कमवते की 20,000 कमवते की 2 लाख कमवते, डझंट मॅटर.
येस.
आत्मविश्वास तिच्यामध्ये निर्माण होणं हे महत्त्वाचं आहे. मग ती 2000 कमव, 2 लाख कमव, ती भांड्याचं काम करो की ती पायलट वैमानिक असो, आत्मविश्वास आलेली कुठलीही महिला तिच्या आयुष्यामध्ये थ्रू होऊ शकते, एक कुटुंब थ्रू होऊ शकतं.
हो, बरोबर.
तर आर्थिक सक्षमता निर्माण होणं खूप गरजेचं आहे. आणि सध्या माझ्या आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या मानिनी फाउंडेशन, दिशा फोरम ह्या माझ्या संस्थेतल्या सर्व सहकाऱ्यांचं, माझं आणि आमच्या संस्थेचं उद्दिष्ट आत्ता आम्ही जे फोकस केलेलं आहे हे आर्थिक सक्षमतेवर केलेलं आहे. आम्ही महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस देतो आहोत.
ह्या कोर्सेसच्या माध्यमातून एखादी अशिक्षित महिला जी शाळेतही गेलेली नसेल, अगदी अंगठाबहाद्दर असेल, ती महिला देखील आमच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून व्यवसाय करू शकते. तिला समजणाऱ्या बोली भाषेमध्ये, तिला समजणाऱ्या भाषेमध्ये आमचं व्यावसायिक ट्रेनिंग असतं आणि त्या ट्रेनिंगमध्ये तिला शिक्षणाचा कुठेही आम्ही अभाव जाणू देत नाही. एक 8 दिवसाचं, 15 दिवसाचं, महिन्याचं असे ट्रेनिंग असतात की ती स्वतंत्र व्यवसाय करू शकते. त्याला टेक्निकल सपोर्ट आम्ही देतो, त्याला आम्ही फिनान्शियल सपोर्ट देतो आणि त्या महिलेनी स्वतःच्या कुवतीनुसार आर्थिक तिने तिची बाजू, तिचं क्षमता निर्माण करावी आणि आर्थिक क्षमता निर्माण झाल्यानंतर ती खऱ्या अर्थाने सक्षमीकरणाकडे येते असा माझा अनुभव आहे. आणि मी सध्या त्या विषयावर काम करते आहे. मी सध्या महाराष्ट्रामध्ये काम करते आहे. भविष्यामध्ये तुमच्या सर्वांच्या आणि महिलांच्या सहकार्याने जर साथ मिळाली सगळ्यांची आणि परमेश्वराची साथ मिळाली, समाजाची साथ मिळाली तर हे काम महाराष्ट्राच्या बाहेर देखील नेण्याचा विचार, राष्ट्रीय पातळीवर करण्याचा माझा विचार आहे. आर्थिक सक्षमता जी आमच्या महिलेला आयुष्यामध्ये सक्षमता देईल आणि मग खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण साकार होईल असं मला वाटतं.
या होत्या मानिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा, एक कर्तृत्वान ज्यांनी आपल्या कार्यातून आपल्या कार्याचा ठसा निर्माण केलेला आहे, कामाचा ठसा निर्माण केलेला आहे, अशा भारतीताई चव्हाण यांनी आपल्याला महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्यांनी सर्व ज्यांनी केलेल्या कामाचा आढावा, त्यांनी केलेले सर्व महान कार्य राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये महिलांना पुढे घेऊन जाण्याची त्यांची असणारी वृत्ती याबद्दल त्यांनी आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे. अशाच वेगळ्या कार्यक्रमासाठी, वेगळ्या विषयासाठी पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra news.
Hey woman, we love the girl in you. Hey woman, we love the girl in you.